श्रीक्षेत्र नृसिंहवाडी नदीपात्रात बुडून युवकाचा मृत्यू. श्रीक्षेत्र नृसिंहवाडी येथे नदीकाठावर पारायण करत बसलेल्या युवकाचा पाय घसरल्यानं नदीपात्रात बुडून त्याचा मृत्यू झाल्याची घटना आज सोमवारी दुपारच्या सुमारास घडली आहे. तेजस दीपकराव कुलकर्णी, वय वर्ष 22, राहणार गंगाखेड, औरंगाबाद असं त्या युवकाचं नाव आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, गंगाखेड औरंगाबाद येथून चंद्रकांत जोशी, रोहिणी जोशी या आजी आजोबांच्या बरोबर तेजस कुलकर्णी हा श्रीक्षेत्र नृसिंहवाडी येथे दत्तदर्शनासाठी आला होता. दरम्यान सकाळपासून तो येथील संगम काठावर पारायण करीत बसला होता. पारायण करीत असताना अचानक त्याचा पाय घसरल्यानं तो नदीपात्रात बुडाला. त्याचा यामध्ये मृत्यू झाला. यावेळी तेजस बुडाल्याची माहिती कोणाला नव्हती. आजी आजोबा परिसरात त्याचा शोध घेत होते. यावेळी वजीर रेस्क्यू फोर्सचे रऊफ पटेल व त्यांच्या टीमला ही बाब लक्षात आल्यानंतर त्यांनी नदीपात्रात शोधाशोध सुरू केली. यावेळी त्याचा मृतदेह नदीपात्रात आढळून आलाय. दरम्यान श्रीक्षेत्र नृसिंहवाडी येथे दत्तदर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या बुडण्याची संख्या वाढली असून महिनाभरात ही चौथी घटना आहे. नदीपात्रात संरक्षणासाठी काहीच नसल्यानं भक्तांच्या सुरक्षेचा प्रश्न वारंवार ऐरणीवर आलेला दिसून येतो. दरम्यान वजीर रेस्क्यू फोर्सला वेळोवेळी बुडणाऱ्या भाविकांना वाचवण्यात यश आलंय. मात्र दत्त देवस्थानच्या वतीने नदीकाठावर सुरक्षेची कोणतीच उपाययोजना केली नसल्यानं भाविकात नाराजीचा सूर उमटतोय.